वापरताय तो वर आवाज येतोय तरी सुट्टी मेकर ऐकत नाहीत. काय नाही, गाड्या सुटल्या. संग्राम केसरी मैदानातला सेमी फायनल सुटला आणि एक मध्ये लढत चला. पाच गाड्या कोण होणार फायनलला पात्र? एक गाडी बाद झाली, चार गाड्यात लढत चालू आहे. इकडे आड्याल निनाम करत मधी शेंद्रे करत, तिकडे पड्याल सरदार पळतोय. पड्याल सरदार आड्याला सुंदर, दोघा सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर
काटाकीर लढत झाली दोघात. अलीकडे हरणे आणि सुंदर होता आणि पलीकडे सरदार आणि शिवा होता.
आणि शिवा
दोघात काटाकीर लढत झाली.
पंचांचा निर्णय अंतिम आणि निकाली पंच सकाळपासून आपण निकाल दिलेत, निकाल एकदा चाला पाहिजे आणि पंचांचा निर्णय हा अंतिम. बैलगाडी मालकाने लक्षात घ्यायचा आहे.